दोन त्यांनी पण आता प्रकार केलेत म्हणे, पाच दिवस आणि आठ दिवस म्हणून. ठीक आहे म्हणजे सावकाश सावकाश होईल. पाच दिवसाच्याला पाठवून द्यायचं की असं नाही, किमान पोहोचल आठ दिवस असा अंदाज. चालतंय, शांत हॅलो, चालतंय चालतंय, शांत. आशीर्वाद सगळ्यांनी शांत व्हा. आशीर्वाद.
ते आईस्क्रीम कुठे दिल्यास?
हां.
हे ठेव.
हां, मग आता एसी चालू करा काय आता विरघळणार हो.
हं. हा.
तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग.
रेल्वे आली होती तिकडनं.
हा.
आईस्क्रीम.
होय, कारण कसं आहे माहिती का, अंगावर काढण्यासारखं नव्हतं ते. जोरात चुकलं की हात लावले असते मी आधी, पण जोरात चिमट्याने ओढून काढलं ते. मलम दिला एक लावायला. हम्म. नाही पुन्हा आणि ला पुढे जाणार ना घरात. असं पण म्हणतात ना मुलगी आहे म्हणजे घरात पण असणार आहे.
हम्म.
सून तर म्हणतात नाही तर काय तर तुझ्यावर
हाय,
हम्म.
सून तर घरात असते ना.
हम्म.
ती देवाची बाई म्हणते नाही सून नाही.
वा, असं नाही.
कोण सून म्हणतंय, कोण लेक म्हणतंय.
ते फराळ द्यायला गेलं ते तिला वाटलं मी मुलगी आहे असं.
अक्का म्हणल्या
हां हां,
हा. हा, अक्काचा नंबर असं म्हटलं. ते दूधवाल्या त्यांना पण वाटलेलं. ते मला विचारायला लागलेलं, तू कुठं कॉलेजला असतेस काय?
होय होय का?
हा.
मला पण मला तुमची कन्या आहे काय? नाही म्हटलं, आमच्या मेवण्याची मुलगी आहे म्हटलं.
हा. मला नुसतं तेवढंच विचारलेलं हो, म्हणून मी ते म्हणलं नाही, माझं कॉलेज झालंय असं.
हां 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 हां
त्यांना वाटलं मी मुलगीच आहे मी, असं सुट्टीला आले असं वाटलं.
हां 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 तेच तेच तेच. तुम्ही जोरात किंचाळमुळे सहा पेशंट पळून गेलात म्हणला, त्यांचं पण तुझ्या वशील.
नाही, तो ओरडला तरी आपल्याला भीती वाटते.
हा, तेच.
ते ओरडलं, मला पण घाबरलो की मी.
होय, आजोबा ओरडले जरा.
ए जोरात ओरडलं ते.